हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत राहा. व्हिडिओ आहे शनिवारचा. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे ऑलरेडी सकाळी सकाळीच. तर इथं माझी देवपूजा वगैरे झाली होती आणि मी देवपूजा करून करायच्या अगोदरच ह्या काकूला काकूनं थांबवून घेतलं होतं. कारण रोडवर घर असलं ना तर काकू कोणालाच दारातून जाऊ देत नाहीत. काही पण विकायला आलं ना, आधी अगोदर इकडे या, मला बघू द्या आणि नंतर पुढे जावा. आणि जेव्हा पण काकू कोणाला बोलवतात ना तर त्याचं काहीतरी एखादं म्हणजे थोडी का होईना भवानी केल्याशिवाय काकू पुढे जाऊ देत नाहीत. कारण आपण आवर्जून बोलवायचं, त्याच्या वस्तू बघायच्या आणि नंतर अशाला असं पाठवायचं, ते व्यवस्थित वाटत नाही. दहा पाच रुपये महाग लागलं तरी पण काही वाटत नाही एवढं, जाऊ द्या वाटते. कारण त्यांना पण कष्ट असतात, ते पण घरोघरी गावोगावी फिरून त्यांचं जे आहे तर ते विकायचा प्रयत्न करतात. त्यामुळे मग जाऊ द्या म्हणतात काकू पण नाही एवढा पैशाचा विचार करत. तर इथे बघा, मला पण ह्या वस्तूंना खूप आवडल्या होत्या. त्यामुळे मग आम्ही म्हणजे हजार रुपयाची खरेदी केली होती त्या दिवशी. नको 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 म्हणतानासुद्धा बरीच खरेदी झाली होती आमची. आणि आमचं बघून शेजारच्या पण काकू आल्या होत्या त्या गप्पा गायला, त्यांनी पण हजार रुपयाचीच खरेदी केली. तर नंतर आम्हाला बोलले की तुम्हाला श शंभरनं पन्नासनं महाग लागलं, पण काकू म्हणल्या जाऊ दे, त्यांना पण फिरावं लागतं, त्यांचं पण कष्ट आहे, त्यांचं पण पोट आहे, महाग लागलं तर असे आपला पैसा कुठं जात नाही. त्यामुळे मग आम्ही पण नाही विच विचार केला, म्हणलं जाऊ द्या, पाच पन्नास रुपये आपले कुठं जात नाही ते. तर तशा पण आम्हाला ना वस्तू खरंच छान लागल्या होत्या. आम्हाला नाही वाटलं की महाग लागलेत म्हणून, पण कारण जशा पाहिजे तशा वस्तू भेटल्यात मनासारख्या. तर त्या वस्तू आहेत ना, काकूचं म्हणणं की एकदम व्यवस्थित असं ठेवायचं, म्हणजे त्याला काहीच व्हायला नको आहे. वर्ष दोन वर्ष चार वर्ष वापरलं तरी जसं तसं रा जस जसंच्या तसं राहायला पाहिजे. त्यामुळे बघा, एक खोकं घेतलं, त्या खोक्यामध्ये खाली काकूनं दोन तीन पांढरे खोके टाकले होते छोटे छोटे, म्हणजे खपटं, आणि दोन दोन कॅरीबॅगमध्ये ते मला घालायला लावलं काकूनं. आणि त्याला ना दोरी पण बांधायला दिली आणि ती दोरी मी बांधली. आणि आता इथं पाडवा आल्यामुळं सगळी घराची साफसफाई वगैरे करायची होती. तर तेच शिवानी तर जाळ्या वगैरे काढत होती, तिथल्या जाळ्या होत्या. आणि म्हणलं ही खोकं आता वरी ठेव, कारण दोन टाक्या होत्या, एक बारकी आणि एक मोठी. म्हणलं खा वरीच ठेव टाकीवर, खाली उगाचच कशाला राडा, म्हणजेच त्या टाकीच्या बाजूला ठेवायचं होतं. कारण अजून मूर्त्या बऱ्याच घ्यायच्या, तर मग जागा लागतो लिंटनवर, त्यामुळे. तर इथे ना घराची साफसफाई करायची होती आजच्या दिवशी. बरेच राडा झाला होता, किती बी नाही नाही म्हणलं तरी पण ना. आता एक तर शिवानीने चिंचा फोडायला घेतल्या, त्या चिंचाचा पण फुफुटा लागेल तेवढा असतो. आणि रोडवरचं तर काय बघायचं बघायलाच नको. किती जरी आपल्याला दिसायला घर खूपच म्हणजे स्वच्छ वाटतं, पण एकदा घरातला राडा काढला ना तर तेव्हा कळतं की ते किती स्वच्छ आहे. तर तर हा पडदा आहे, दीपावलीला लावला होता मी, तेव्हापासून काढलाच नव्हता. तर बघा, पडदा पाडव्याच्या निमित्तानं हा पडदा काढला तर किती काळं पाणी निघालं ह्यातलं. तर ह्याला काय काम आहे ह्या पडद्याला सांगा. म्हणजे एका जागेला राहिलेलंच असतो ना, ते सांगूनच राहिलेला असतो तो हा.
भूक लागली ग.
तिला भूक लागली शिवाने. थांब माहिती, तिचं काम होऊ दे, काम झाल्यावर.
मग माझ्या उठून बसावा की जरा.
हा काम
उठून बसावा जरा.
काम होऊ दे तिचं, मग तुला देते जेवायला बरं का माय.
कमराचं मोडल्यावर सारखं आडवत.
उठून बसाव जरा. होय ग म्हणू, ए म्हणू.
उठ नाही, उठ ग.
भूक लागली इथं अवसर नाही अंगात, आणि कुठून उठून बसायचं ग? हाय का नाही म्हणू? तुझं काम होऊ दे मग दी पुन्हा खायला. बघायला तुझ्याकडे कधी तुझं काम होईल म्हणून. <laughs> हाय का नाही ग माई? हा उठ, हा उठ. झालं जेवण. तर बघा आज पाडवा असल्यामुळं सगळं घर चकाचक झाले.
तुझ्या मनात काहीतरी चालू आहे होय?
तिकडले पण सगळी साफसफाई झाल्या, दारापासून पुसून घेतले आज सगळं सगळं चकाचक करून घेतले, काहीच राडा नाही.
अहो, लग्न म्हणजे एक दिवसाच्या भातुकलीच्या खेळासारखं नाही. एक दिवस माजला आणि तेजस
इथल्या ब्लाऊजचा पण खूप सारा राडा होता, तर सगळा काढून एक साईडला लावलाय.
अजून वेळ गेलेली नाही बघ.
एवढे गिरायकाचे ब्लाऊज आहेत शिवायचे, तर सगळं व्यवस्थित ठेवले आणि सगळं सगळं पुसून घेतलंय आज, काहीच राहिलेलं नाही आहे.
मामाने सांगून टाक तुझ्या आणि कामिनीबद्दल.
तर इकडले पण रूम पुसून घेतले, आता फक्त किचन राहिले, सगळी साफसफाई झाली. आज दिवस कामातच गेलाय. आणि ही कॅरी बॅग आहेत ना, काल चिप्स घातलेले आहेत, आज धुवून ठेवले ते कॅरी बॅगा. आणि ही रूम वगैरे सगळी पुसून घेतली, आज सगळं स्वच्छ झाले. आता पडदे वगैरे लावायचे राहिले, धुवून टाकले होते सकाळीच, तर ते राहिलेत आता. तर आता संध्याकाळचा टाईम झालाय, तर किचन आणि बाहेरच्या फरशा राहिल्यात तेवढ्या तेवढ्या झाल्या की मग झालं.
तुला जे वाटतं ना ते कर,
तर चला अजून बरंच काम राहिले.
पण
सगळी साफसफाई दाखवली नाही, कारण ह्याच्या आधी बऱ्याच वेळेस दाखवली, त्यामुळे मी आता काही दा दाखवलं नाही.
माझ्याकडे परत येणार.
थोडं थोडंसंच घेतलं होतं सकाळीच तेवढं शॉपिंग वगैरे केलेलं. आणि आज दिवस तर काय माझा एक ब्लाऊज होता, आज एका ब्लाऊजनं डोकं खूप खाल्लं माझं, खूप म्हणजे खूप खाल्लं, तरी अजून अर्धं राहिलं आहेच माझं ब्लाऊज. तर त्याच्यामुळे ना आज निम्म्याच्यावरून तर काम शिवानीनंच केले. तर हे बघा हे ब्लाऊज माझं बघा, ह्याच ब्लाऊजने माझं आज खूप म्हणजे खूप डोकं खाल्लं, त्यामुळे ना माझं जास्त काम झालं नाही. शिवानीनेच आज बऱ्यापैकी खूप सारं काम केलं आहे. शिवानीनेच अशी रूम धुमा रूमा वगैरे पुसून घेतलेत. मी आता फक्त ते कॅरी बॅगा वगैरे धुवून घेतले होते, जे बी काय राहिलं होतं सकाळचं, भांडे वगैरे घासून घेतले मी. आता किचन आणि बाहेरचं राहिले, तर नंतर मग ते पुसून घेईल नंतर. तर चला मग आता दिवाबत्तीचा टाईम झाला, दिवाबत्ती करून मग किचन आणि ते पुसून घ्यायचं आहे. तर म्हणलं चला पाडवा आहे, नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण आप आपल्या मराठी माणसाचा उद्यापासून नवीन साल चालू होतो आणि इंग्रजी महिना म्हणजेच आपला कॅलेंडरचा महिना जेव्हा बदलतो तर तेव्हा नवीन वर्ष इंग्रजी चालू होतं. आणि हे आपलं मराठी मराठ्याचं हे आता उद्यापासून वर्ष चालू होते. तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग मी माझ्या कामाला सुरुवात करते. आता मी किचनमध्ये आले. किचनमधले शिवानीची भरण्या वगैरे पुसायला चालू आहे. शिवानीचं ना माझ्यापेक्षा खरंच खूप जास्त काम असतं, कारण माझा जीव त्या ब्लाऊजच्याच आरी असतो. पण शिवानी सगळं घरातलं काम हँडल करते, तिनं असल्यामुळे ना मला खरंच टेन्शन नाही काही. तर ह्या काय आहेत माझ्या हातात, फिरंगी चिंचा बऱ्याच दिवसातून ही चिंचा आल्यात खायला. म्हणजे मला आठवत पण नाही मी शेवटचं कधीही चिंचा बघितल्या होत्या, तर आज बघितले. तीच खायला चालू आहे. तर माझं फिरंगी चिंचा. शाळेत असताना आम्ही चोरून चोरून जायचं शेंगा <laughs> तोडायला. तिथं शाळेपाशी झाड होतं एक. हां, तर इथे बघा, बोलत बसताना बराच उशीर झाला होता. जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर दहा साडेदहा वाजता आम्ही बाहेरचं धुवायला काढलं होतं, कारण रूमा तर तिने पण स्वच्छ झाल्या होत्या दुपारचंच, संध्या बाहेरचं फक्त राहिलं होतं. तर इथलं पण पूर्ण घासून वगैरे फरशा घेतल्या. संध्याकाळचं वातावरण बघा किती छान दिसतंय. जागोजाग बल्ब असल्यामुळे आम्हाला काम करायला असं काही वाटत नाही. अंधार असला असतं नको वाटलं असतं करायला. तर बघा, म्हणजे जेवढा म्हणजे आधीच म्हणतात ना, जिथे हात फिरल तिथे लक्ष्मी फिरते असं म्हणतात. त्यामुळे आपण जेवढं चकाचक कराल ना तर तेवढंच आपल्याला पण भारी वाटतं. तर इथे बघा, आता अकरा वाजलेत बाहेरचं सगळं काम करून. तर आता इथे मला गुढीची साडी शिवायची आहे. तर एका काकूने ना म्हणजे आजीने साडी सांगितली होती शिवायला गुढीची, तर तिची तर शिवायला चालू होती. तर आजी आहेत, एकट्याच राहतात त्या, म्हणून मी खरं तर आमच्या गुढीसाठी शिवणार होते, पण त्या म्हणले की मला द्या म्हणून. आणि ही आमच्या गुढीला पण साडी खूपच छोटी वाटत होती, त्यामुळे मग त्यांना देऊन टाकली. तर बघा, इथं उंची जी आहे ना, म्हणजे कपडा पण जास्त मोठा नव्हता, ब्लाऊज पीसच होतं साडीतलंच. मी ब्लाऊज शिवणार नव्हते, त्यामुळे म्हणले चला ह्याचीच गुढी करू. म्हणजे कस्ता साडी साडी एक बनवायची होती मला, पेशवाई आणि एक साधी साडी, असं दोन बनवायच्या होत्या. पण पेशवाई साडी काही एवढी एवढी व्यवस्थित वाटत नव्हती, कारण दोन कलर होते त्यामध्ये, हिरवा आणि लाल. त्यामुळे मला काही ते आवडलं नाही, त्यामुळे ते तसंच ठेवून दिला, कपडा कट करून ठेवून दिला तसाच, कारण असाच शिवण्याला ड्रेस शिवून तो कपडा उरलेला होता त्यामुळे. तर इथे बघा ही साडी छान, तर ही छान वाटत होती, त्यामुळे मी ही शिवली. मग सकाळी ही साडी आमच्या गुढीला नेसवायची होती, पण ती काकूला काही आवडली नाही, कारण काकू म्हणल्या खूपच छोटी साडी आहे, नको ही, आपल्या घरची साडी नेसू. त्यामुळे मी आमची घरची साडी नेसवली. आणि ही साडी ना एक काकू आहेत, त्यांच्या घरी लक्ष्मीचं मंदिर आहे, तर त्यांना खूपच आवडली ही साडी, तर त्यामुळे त्यांनी घेऊन गेली दुपारी आज. मला जाऊ द्या, कोणाच्या तरी कामाला आली साडी. तर चला, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझी साडी गुढीची पण कशी वाटली सांगा. बाय.